त्यांची ही आठ वर्षाची लढाई, हजारो जीवांचा प्रश्न आणि अखेर यश. कोणी नमाज वाचला का, कोणी गोमूत्र शिंपडलं का, पण कोणी विचारत नाही त्या भिंतींचा इतिहास काय सांगतो. तर तेरा हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचा पीएनबी घोटाळ्याचा मुख्य आरोपी आणि भारतातून पळालेला उद्योगपती मेहुल चोक्सी आता पुन्हा भारतात येणार आहे. तर बंधन तो प्यार का बंधन है असं काहीसं चालू आहे. तर मित्रांनो, भारतात भ्रष्टाचारावर आळा घालण्यासाठी स्थापन झालेल्या लोकपाल संस्थेने आता स्वतःलाच एक नवं मिशन दिलंय, भ्रष्टाचार थांबवूया पण बीएमडब्ल्यू ने. तर दिवाळीचे फटाके खऱ्या अर्थाने आता फुटले आहेत आणि ते सिडनीमध्ये Ro-Ko चा Blockbuster Show सगळ्यांनीच पाहिला असेल. तर सिडनीमध्ये झळकलाय तिरंगा. तर शनिवार वाडा म्हणजे पेशव्यांचा अभिमान, मराठ्यांचं साम्राज्याचं प्रतीक. पण आज तिथं पुन्हा एकदा एक लढाई सुरू आहे, तलवारींची नाही, राजकीय वक्तव्यांची. नमस्कार, मी शुभम धांडे आणि तुम्ही पाहत आहात विषय का मराठीवर घडामोडी घडताय काय. यामध्ये आपण आठवड्याभरातील महत्वाच्या गोष्टींचा, महत्वाच्या बातम्यांचा घेत असतो सविस्तर आढावा. तर पाहूयात आजच्या घडामोडीमध्ये कुठल्या आहेत त्या महत्वाच्या बातम्या. तर थकवा आला, अशक्तपणा आला की आपल्याला कोणी सांगतं की ओ आर एस घे बाबा, तर पण त्याच्यामध्ये पण गडबड आहे. तर अशाच फसव्या ओ आर एस वर बंदी आली आहे. तर डॉक्टर शिवरंजनी यांच्या आठ वर्षाच्या लढ्याला यश आलं आहे. तर त्यांची ही आठ वर्षाची लढाई, हजारो जीवांचा प्रश्न आणि अखेर यश. डॉक्टर शिवरंजनी संतोष यांच्या संघर्षामुळे फसव्या ओ आर एस वर अखेर बंदी घालण्यात आली आहे. ताप आला, जुलाब झाले किंवा शरीरामध्ये पाण्याची कमतरता झाल्यावर डॉक्टर ओ आर एस घेण्याचा सल्ला देतात. पण अनेक पालक काय करतात, दुकानातून गोडसर पेय आणून देतात, कारण त्या बाटलीवर काय लिहिलेलं असतं, ओ आर एस असं लिहिलेलं असतं. त्यांची काही चूक नाही, पण खरं तर या पेयामध्ये ओ आर एसचं योग्य प्रमाण नसतं. त्यामध्ये साखर जास्त आणि इलेक्ट्रोलाइटचं प्रमाण फारच कमी. त्यामुळे काय होतं, आजारी मुलांची प्रकृती अजूनच बिघडते. तसं झालं असं होतं की दोन हजार सोळा मध्ये हैदराबादच्या बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शिवरंजनी संतोष यांनी ही फसवणूक ओळखली आणि त्यावेळी एफ एस एस आय कडे तक्रार केली, म्हणजे जे फूड फेडरेशन आहे त्याकडे तक्रार केली, पण काही कारवाईच झाली नाही. त्यानंतर त्यांनी सोशल मीडियावर मोहीमच सुरू केली. ओ आर एस म्हणजे नेमकं काय हे लोकांना समजून सांगितलं की दोन हजार बावीस मध्ये त्यांनी तेलंगणा उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली. त्यांचा मुद्दा स्पष्ट होता की ओ आर एस हे औषध असून ते पेय नसल्याचं त्यांचं स्पष्ट मत होतं. त्यामुळे आता अखेर चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला एफ एस एस आय ने ऐतिहासिक निर्णय दिला आहे आणि आता फक्त डब्ल्यू एच ओ मान्यता प्राप्त फॉर्म्युलावर आधारित उत्पादनांनाच म्हणजेच प्रोडक्टला ओ आर एस मान्यता येणार आहे. बाकी गोडसर पेय हे ओ आर एस नावाने विकणं आता बेकायदेशीर ठरेल. त्याच्यामुळे तुम्ही पण दुकानात जाल तर त्यावेळेस ओ आर एस लिहिलेलं असेल, पण ते ओ आर एस आहे का नाही याची खात्री करून घ्या. तर डॉक्टर शिवरंजनी यांच्या अथक प्रयत्नामुळे लाखो मुलांचे जीव आता वाचतील असं म्हणायला हरकत नाही. ही फक्त एका डॉक्टरची नाही तर सत्यासाठी लढणाऱ्या प्रत्येकाची गोष्ट आहे. त्यामुळे यापुढे तुम्ही देखील जर ओ आर एस घेत असाल तर डब्ल्यू एच ओ मान्यता प्राप्त ओ आर एसच खरेदी करा. आणि नेमकी काय आहे त्याचे क्रायटेरिया आपण इथे ग्राफिक्समध्ये देऊयात की काय काय आहे इथे बघू शकतो आपण. तर पुढची बातमी म्हणजेच न्यूज आहे मेहुल चोक्सी संदर्भात. तर तो परत एकदा भारताच्या तुरुंगात आलेला आहे आणि आपलं भारताचं तुरुंग सज्ज झालंय, मोक्कार सुविधा दिलेल्या आहे. पण मग त्यामुळे प्रश्न उभा राहतोय की न्याय की लक्झरी. तर तेरा हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचा पीएनबी घोटाळ्याचा मुख्य आरोपी आणि भारतातून पळालेला उद्योगपती मेहुल चोक्सी आता पुन्हा भारतात येणार आहे. तर बेल्जियम मधून त्याचं प्रत्यार्पण म्हणजेच एक्स्ट्राडिशन निश्चित झालं आहे. भारताने त्याच्यासाठी खास तुरुंगही तयार केलाय. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, चोक्सी साहेबांसाठी खास लक्झरी सूट तयार आहे. फरक इतकाच आहे, हे सूट जेल सूट आहे. <laughs> तर या महाशयांना मुंबईच्या आर्थर तुरुंगात ठेवण्यात येणार आहे. तर हा तोच तुरुंग आहे जिथे सव्वीस अकराचा दहशतवादी अजमल कसाबला ठेवलं होतं. तर विषय बेल्जियम न्यायालयात चोक्सीच्या वकिलांनी युक्तिवाद केला होता की भारतात जे तुरुंग आहे ते गर्दीने भरले आहेत, तर चोक्सीला तिथे त्रास होईल. त्यावर भारताने तुरुंगाचे फोटो पाठवले आणि त्यानंतर चोक्सीचं प्रत्यार्पण म्हणजेच एक्स्ट्राडिशन मंजूर झालंय. त्याच्यामुळे सांगतो बाबांनो, कमी गुन्हे करा, आपलेच लोक एवढे भरले, भरायचे कसे हा? तर ही आहे चोक्सीला ठेवण्यात येणारी बराक क्रमांक बारा. तर एकूण शेहेचाळीस चौरस मीटर क्षेत्रफळाची आहे. यात दोन स्वतंत्र सेल आहे, प्रत्येकाला अटॅच बाथरूम, पंखे, टीव्ही आणि नैसर्गिक म्हणजे नॅचरल प्रकाश येण्यासाठी खिडक्या देखील आहेत आणि सुरक्षेसाठी विशेष पथकही तैनात करण्यात आलं आहे. म्हणजे सेल नाही, प्रायव्हेट सूटच म्हणा की. त्याच्यामुळे म्हणतो काय चिंदी चोऱ्या करतात हे बघा, मोठे चोऱ्या केल्या का मोठे सूट मिळतात. काय विषय बाबा, व्ही I P गुन्हेगार आहे. तर फरक इतकाच आहे, खिडकीतून बाहेर बघू शकतो पण बाहेर जाऊ शकत नाही, नशीब, <laughs> नाहीतर जाऊ दिला असतं. काय सांगता येत नाही बाबा, व्ही I P आहे बाबा. तर बारा एप्रिल रोजी बेल्जियम पोलिसांनी चोक्सीला अटक केली. तो स्वित्झर्लंडला पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. आता त्याला भारतात आणण्याच्या प्रक्रिया सुरू आहेत. पहिल्यांदा देश सोडताना बिझनेस क्लासमध्ये होता, यावेळी परत येताना सेक्युरिटी क्लासमध्ये डायरेक्ट <laughs> आलटापालट. आणि विशेष म्हणजे हे तिकीट वन वे बरं का, म्हणजे एकदा आला ना आता परत जायचा विषयच नाही काय. आणि प्रशासनाने देखील सांगितलंय की चोक्सीची कोठडी ही न्यायालयीन देखरेखीखाली असेल, त्याला वैद्यकीय तपासणीसाठी मर्यादित परवानगी मिळेल, म्हणजे बाहेर जाण्याचा बहाणा नाही.
नाहीतर आहेच पोट दुखलं, हे दुखलं, ते दुखलं, कंबर दुखली, चाललो बाहेर. तर असा विषय होणार नाहीये. या प्रकरणाचं सत्य काय, न्याय मिळेल का नाही हे पुढे कळलंच, पण एक गोष्ट नक्की आहे की घोटाळे करणाऱ्यांना लक्झरी सेल मिळते आणि घोटाळ्याचे बळी अजूनही बँकेच्या रांगेत उभे आहेत, वाट बघताय की आपल्याला आपले पैसे कधी मिळणार. दुर्दैव आहे पण सत्य आहे. तर पुढची बातमी म्हणजेच न्यूज आहे, महाविकास आघाडी समोर मोठे आव्हान, काँग्रेसचे स्वबळाचे संकेत, सपा बाहेर, ठाकरे बंधूंच्या जवळकीमुळे नवे समीकरण. मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा हालचाली सुरू झाल्या आहेत. महाविकास आघाडी एकात्मतेचे सूर असतानाच आता काँग्रेसच्या स्वबळाच्या तयारीचे आणि समाजवादी पक्षाच्या बाहेर पडण्याचे संकेत आघाडीसाठी मोठा इशारा ठरतोय. तर शिवसेना म्हणजेच उबाठा गट आणि मनसे यांच्यातील संभाव्य जवळकी तसेच ठाकरे बंधूंच्या सलोख्यामुळे मुंबईच्या राजकारणात नवे समीकरण आकार घेतंय, जन्म घेतंय असं म्हणायला हरकत नाही. तर बघताच तुम्ही आता ये बंधन तो प्यार का बंधन है असं काहीसं चालू आहे. तर मुंबई काँग्रेसमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंसोबत युती करण्यास विरोधाचे सूर जोर धरलेले आहेत. काँग्रेसचे भाई जगताप यांनी जाहीरपणे सांगितलंय की काँग्रेस पक्ष ना राज ठाकरेंच्या ना उद्धव ठाकरेंच्या पक्षासोबत युती करणार आहे आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही या भूमिकेला पाठिंबा दिलाय. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या रणांगणात काँग्रेस स्वबळावर उतरते अशी शक्यता आता अधिक बळकट झाली आहे, म्हणजे फिक्स झालाय विषय बाबा. तर राजकीय दृष्ट्या हा निर्णय काँग्रेसच्या स्थानिक संघटनांना बळ देणारा ठरू शकतो, पण महाविकास आघाडीच्या एकात्मतेला धक्का देणारा आहे. करतात कशाला युती आघाडी याची त्याला, बरोबर आहे ना, जागा कोण कोणाला देणार आहे, मग होणार परत फाटाफूट, आम्ही एकत्र आम्ही वेगळे. इलेक्शन आलं की सगळं फाटाफूट, सगळं पितळ उघडं पडतं यांचं. त्यांची भावबंदकी तुटायला एकच गोष्ट काफी आहे, <laughs> म्हणजे इलेक्शन डिक्लेअर झालं की कळतं आम्ही किती आमची एकात्मता आहे आणि काय नाही. ह्याच एका पक्षाचा नाही, सगळ्याच युती आघाड्यांचा विषय हाच आहे. तर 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 समाजवादी पक्षाने मुंबई महापालिकेत स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतलाय. तर सपाचे महाराष्ट्र अध्यक्ष जे आहे अबू आझमी त्यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरेंच्या पक्षाने बाबरी मशीद पाडल्याचा आनंद व्यक्त केला होता आणि राज ठाकरेंचा पक्ष उत्तर भारतीयांवर अन्याय करतो, त्यामुळे आम्ही दोघांशी युती करणार नाही. हा जाय ना बाबा तू, <laughs> तू काय सांगतो त्यांना <laughs> असं ते म्हणतील, कोणतरी म्हणतील आपलं काय. <laughs> तर या गोष्टीमुळे उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतांची विभागणी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर त्याचा थेट फटका महाविकास आघाडीलाच बसू शकतो, कारण हे मतदार वर्ग पारंपरिकरित्या काँग्रेस सपा गटाकडे झुकलेले आहेत. दुसरीकडे ठाकरे कुटुंबातही राजकीय जवळकीचे चिन्ह दिसत आहेत. चांगली गोष्ट ना बाबा, दोन कुटुंब एकत्र आले तर, पण ठीक आहे, हे राजकीय दृष्ट्या जवळकी दिसते आहे. आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे गेल्या काही महिन्यात नऊ वेळा भेटले असं कळतंय आणि या वर्षीची भाऊबीज त्यांनी एकत्र साजरी केली आहे. दोघांनीही मराठी भाषा आणि मतदार यादी फेरफार जे प्रकरण आहे त्यात समान भूमिका घेतलेली दिसते. तर राजकीय पातळीवर हे ठाकरे ब्रँडचं पुनरागमन मानलं जातंय. तर बघूयात कसं होतं हे पुनरागमन. तर या साऱ्या घडामोडींवर शिवसेना उबाठा प्रवक्ते माननीय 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 श्री संजय राऊत यांनी मात्र स्पष्ट भूमिका घेतली आहे की ते म्हणाले की महाविकास आघाडीत कोणतेही मतभेद नाहीत, काँग्रेसचा एखादा नेता वेगळी भूमिका घेत असेल तर तो त्याचा प्रश्न आहे असं ते म्हणतायत. तर इतकं कॉन्फिडन्स पाहिजे मित्रांनो आपल्या आयुष्यामध्ये यांच्यासारखं बोलण्याचा, तर <laughs> पाहिजे म्हणजे नाही का, काय बिंदास बोलून जातं बाबा, काय डेंजर बाबा. तर आगामी निवडणुकीसाठी काँग्रेस स्वबळावर उतरण्याची तयारी करत असताना सपा बाहेर पडली आणि ठाकरे बंधूंच्या जवळकीमुळे नवं समीकरण आकार घेत आहे. यामुळे महाविकास आघाडीसमोर एकीकडे एकताचा प्रश्न आहे तर दुसरीकडे स्थानिक अस्तित्व टिकवण्याचं आव्हान आहे. तर राजकीय समीकरण रोज बदलत आहे आणि स्थानिक स्वराज्य मुंबई महापालिका निवडणूक आता राज्याच्या राजकारणाचं केंद्रबिंदू बनली आहे. पुढच्या काही आठवड्यात हे तिन्ही पक्ष काँग्रेस, उद्धव ठाकरेंचा गट, मनसे कोणत्या दिशेने चालतात यावर महाराष्ट्रातील पुढचं राजकीय चित्र ठरणार आहे. अरे काय से गाड्या ना बाबा आता. तर मित्रांनो, भारतात भ्रष्टाचारावर आळा घालण्यासाठी स्थापन झालेल्या लोकपाल संस्थेने आता स्वतःसाठी एक नवीन मिशन दिलंय, भ्रष्टाचार थांबवूयात पण बीएमडब्ल्यू ने. हो हो बरोबर ऐकलं, बीएमडब्ल्यू ने. तर लोकपाल अध्यक्ष आणि त्यांच्या सात सदस्यांसाठी तब्बल सत्तर लाखांच्या आलिशान बीएमडब्ल्यू थ्री सिरीजच्या three zero three L I गाड्या खरेदी करण्याचा निर्णय झालाय. संस्था आहे भ्रष्टाचार विरोधी काम करण्याची आणि त्यांचा हा अफाट खर्च हा ऐशोआराम हा वेगळ्याच लेवलचा आहे. त्यामुळे आता लोकपाल जी संस्था आहे तिच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तर मुळात आधी समजून घेऊ की लोकपाल म्हणजे काय. तर भ्रष्टाचारावर आळा घालण्यासाठी, मोठ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी ही संस्था स्थापन झाली होती. पण आता असं वाटतंय की लोकपाल म्हणतंय भ्रष्टाचार थांबवू पण कम्फर्टमध्ये, आरामात भाऊ, असं गाडीत बसायचं, एसी लावायची, भका भका हवा घ्यायची आणि मग भ्रष्टाचार थांबवायचा. अरे भ्रष्टाचार थांबवायचा की रेस कार चालवायची आहे B M W three L I three zero three. गंमत म्हणजे बघा ना, हा निर्णय सोळा ऑक्टोबरला झाला. दिवाळी जवळ आली की सगळ्यांनाच काहीतरी नवीन घ्यावंसं वाटतं. लोकपाललाही वाटलं असावं यावेळी आपण बीएमडब्ल्यूच घेऊ नाही का.
विषयच गंभीर करून टाके. तर या निर्णयावर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी म्हटलंय की भ्रष्टाचार रोखण्यासाठी जी संस्था उभारली तीच जर आयुष्य हरामी सॉरी सॉरी हरामी नाही आयुष्य आरामी निर्णय घेणार असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. खरंच हजारे यांनी जेव्हा लोकपालसाठी उपोषण केलं होतं तेव्हा त्यांनी असं नक्कीच स्वप्न पाहिलं नसेल की लोकपाल ऑफिसच्या समोर अशा बीएमडब्ल्यू पार्क असतील, अशा असे मस्तपैकी आले उतरले बीएमडब्ल्यू मधनं. तर ठीक आहे. तर यावर माजी I P S अधिकारी किरण बेदी यांनी तर मुद्दा अगदी नेमका पकडलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वदेशीचा पुरस्कार करतात, मग लोकपालसाठी परदेशी गाड्या का? टाटा महिंद्रा काही कमी आहेत का, असं त्यांचं म्हणणं आहे. खरं आहे ना, मेक इन इंडिया बोलून ड्राईव्ह इन जर्मनी करणं थोडं विचित्र आहे, पण ठीक आहे. नाही, गाड्या गरजेच्या असतील घेऊन टाका, पण टाटा यांच्या बिंच्या आपल्या घेऊन टाका, नाही का, <laughs> टाटांच्या घ्या, आम्हाला बी द्या जरासं उरले पैसे तर, <laughs> नाही का, आपल्याला गाडी पाहिजे ना, हा आम्हाला पण पाहिजे गाडी. तर प्रश्न असा आहे की ही संस्था भ्रष्टाचार विरोधी आहे की ब्रँड वफादार? पण नाही, आपल्या लोकपालांना कदाचित सार्वजनिक वाहतूक मध्ये प्रवास करणं शक्य नाहीये, कारण भ्रष्टाचार थांबवायला जाताना कसं स्टाईलमध्ये गेलं पाहिजे नाही का, एकदम रोहित शेट्टीच्या पिक्चर सारखं आली गाडी बुंग लावली गाडी उतरलं गाडी ते दाखवा भ्रष्टाचार. <laughs> त्यांना असं करायचं असेल कदाचित. पण सर्वात मजेशीर म्हणजे ही संस्था लोकांच्या पैशाने चालते ना, म्हणजे आपले कराचे पैसे बीएमडब्ल्यूच्या पेट्रोलच्या टाकीमध्ये जात आहे असंच. लोकपाल म्हणजे जनतेचा विश्वास, पारदर्शकतेचं प्रतीक आहे. पण जेव्हा पारदर्शकतेच्या नावाखाली टिंटेड बीएमडब्ल्यूच्या खिडक्या दिसतात तेव्हा थोडा संशय येतोच. तर जर हा ट्रेंड असा सुरू राहिला तर पुढच्या वेळी आपण असं ऐकू की भ्रष्टाचार विरोधी समितीने नवीन हेलिकॉप्टर घेतलंय, कारण भ्रष्टाचारावर आकाशातून नजर ठेवायची अशी. <laughs> अरे बापरे. तर भ्रष्टाचार विरोधी लढ्याचा आत्मा म्हणजे साधेपणा, जबाबदारी आणि जनतेशी जवळीक. तर लोकपालांनी हाच आत्मा जपला पाहिजे, कारण बीएमडब्ल्यू मध्ये बसून पारदर्शकता दिसत नाही, ती केवळ कृतीतून दिसते. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे की लोकपालची बीएमडब्ल्यू खरेदी करणं योग्य निर्णय आहे काय? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर लिहा. तोपर्यंत भ्रष्टाचारावर ब्रेक लावा. तर घडामोडीमध्ये बघूयात क्रिकेट अपडेट. तर दिवाळीचे फटाके खऱ्या अर्थाने आता फुटले आहेत आणि ते सिडनीमध्ये Ro-Ko चा Blockbuster Show सगळ्यांनीच पाहिला असेल. तर सिडनीमध्ये झळकलाय तिरंगा. भारताने नऊ विकेट्सने सामना जिंकला, सामना म्हणजेच मॅच जिंकली आहे. तर रोहितने एकशे एकवीस, विराट भाऊ कोहलीने चौऱ्याहत्तर रनांची शानदार जबरदस्त अशी इनिंग खेळली आहे. तर सिडनीत भारताचा असा ऐतिहासिक विजय ठरला आहे. सिडनीच्या मैदानावर काल भारतीय संघाने म्हणजेच टीमने आपला दबदबा पुन्हा एकदा सिद्ध केलाय. Ro-Ko म्हणजेच रोहित शर्मा आणि विराट कोहली या जोडीने आपला Blockbuster Show लोकांना दाखवलाय, ज्यामुळे भारताने ऑस्ट्रेलियावर नऊ विकेट्सने दणदणीत विजय मिळवला आहे. रोहित शर्माने दमदार अशा एकशे एकवीस धावा करत, धावा म्हणजे रन करत एक शतक झळकावलंय शानदार. तर विराट कोहलीने भक्कम अशा चौऱ्याहत्तर म्हणजे सेव्हन्टी फोर धावा करून विजयाची इमारत अधिक मजबूत केली. या दोघांनी मिळून दुसऱ्या विकेटसाठी एकशे अडुसष्ट धावांची म्हणजेच वन सिक्स्टी एट धावांची भागीदारी रचली आणि या विजयासोबत सिडनीमध्ये ऑस्ट्रेलियाचा सलग सहा विजयांच्या मालिकेला आता पूर्णविराम मिळाला आहे आणि भारताने तो पूर्णविराम लावलाय. तर विराट कोहलीने या सामन्यामध्ये एक विक्रम आपल्या नावावर केला. आणखीन तो आता वन डे क्रिकेटमधील सर्वाधिक धावा करणारा दुसरा खेळाडू ठरला असून त्याने कुमार संगकाराला मागे टाकलंय. कोहलीच्या खात्यात आता एकूण पंच्याहत्तर फिफ्टी आणि सोळा फिफ्टी आहे ऑस्ट्रेलिया विरुद्ध. तर दुसरीकडे रोहित शर्माने देखील पुन्हा एकदा इतिहासाच्या पानावर आपलं नाव कोरलं आहे. तो ऑस्ट्रेलियाच्या भूमीवर सर्वाधिक शतक झळकवणारा परदेशी खेळाडू ठरला आहे. त्याने ऑस्ट्रेलियात सहा शतकं झळकवली आहेत. त्याने एकूण नऊ शतकं ऑस्ट्रेलिया विरुद्ध आतापर्यंत झळकवली आहेत आणि वन डे मध्ये तेहतीस शतक आणि इंटरनॅशनल टोटल पन्नास शतक भाऊंचे झाले आहेत. तर या मालिकेमध्ये दोनशे दोन धावा करत Rohit Sharma player of the series ठरला आहे. सिडनीच्या आभाळात तिरंगा झळकला आणि क्रिकेट प्रेमींची रात्र अविस्मरणीय ठरली आहे असंच म्हणावं लागेल. तर या मॅच नंतर रोहित शर्मा आणि विराट कोहलीचा हा सगळा दमदार इनिंग बघून तुम्हाला कसं वाटतंय कमेंट्समध्ये ते देखील नक्कीच सांगा. आणि लवकरच टी ट्वेंटी सिरीज सुद्धा ऑस्ट्रेलिया विरुद्ध सुरू होणार आहे, त्यामध्ये बाकी टीम इंडियाचा कसा परफॉर्मन्स राहतो पाहूयात. वळूयात पुढल्या बातमीकडे. तर यानंतरची पुढची बातमी आहे म्हणजेच न्यूज आहे ती अत्यंत महत्वाची आहे. जसं की आपण म्हणतो की इतिहासात रमू नका, पण इतिहासातून नेमक्या गोष्टी शिकून घ्या. आणि आजकाल तसं काही होतच नाही, इतिहासातून शिकण्यापेक्षा इतिहासालाच शिकवलं जातं, तोडमोड केली जाते आणि ज्याला वाटेल ते येऊन भडाभडा बोलून जातंय. तर विषय आहे शनिवार वाड्या संदर्भात. तर इतिहास की धर्मभूमी, राजकारणाचं नवं रणांगण, तर हाच विषय आहे आपल्या आजच्या विषयकाचा, विषयका Highlights. तर शनिवार वाडा म्हणजे पेशव्यांचा अभिमान, मराठ्यांचं साम्राज्याचं प्रतीक. पण आज तिथं पुन्हा एकदा एक लढाई सुरू आहे, तलवारींची नाही, राजकीय वक्तव्यांची. तर घडलं असं की माध्यमांवर एक व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये काही मुस्लिम महिला शनिवार वाड्यात नमाज पठण करताना दिसतात. त्यावर भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी आक्रमक झाल्या. त्यांनी वाड्यात शिववंदना केली, गोमूत्र शिंपडलं आणि ठिकाण शुद्ध केल्याचा दावा केला. तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी त्यांना लक्ष्य करत खासदारबाईंवर गुन्हा नोंद करण्याची आणि राजीनाम्याची मागणी केली आहे. त्यामुळे सत्ताधारी महायुतीतील भाजपा आणि अजित पवार गटात जुंपली आहे.
खरं तर शनिवार वाडा हा एक ऐतिहासिक वारसा आहे, धार्मिक ठिकाण नाही. मग कोणत्याही धर्माची प्रार्थना तिथे अधिकार मानायचा की परवानगीशिवाय चुकीचं ठरवायचं? जर नमाज पठण चुकीचं असेल तर त्या जागी शिववंदना योग्य कशी? अशा प्रकरणामुळे इतिहासाचं जतन होतंय की प्रत्येक विटेला राजकीय रंग लावला जातोय, असाच प्रश्न उभा राहतो. खरं तर शनिवार वाडा कधी विजयाचं प्रतीक होता, पण आज त्या वाड्याच्या भिंती ऐकताय. कोणी नमाज वाचलं का? कोणी गोमूत्र शिंपडलं का? पण कोणी विचारत नाही त्या भिंतींचा इतिहास काय सांगतो. तुमच्या मते वारसा स्थळांवर धार्मिक प्रार्थना व्हायला हवी का, की ती ठिकाणं धर्मनिरपेक्ष ठेवणं हाच खरा सन्मान आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, इतिहासाचं राजकारण होत असेल ना तर निदान आपण विचार करणं थांबवू नका आणि अशा गोष्टींवर आपलं मत परखड व्यक्त करा. ब्लाइंडली नाही, उघड्या डोळ्यांनी इतिहास समजून आणि विचारपूर्वक. तर या होत्या आठवड्याभरातील महत्वाच्या घडामोडी. आणि तुम्हाला आजचा हा विषयकाचा घडामोडी घडताय काय एपिसोड कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. कुठल्या बातमीबद्दल तुमचं काय मत आहे तुमच्या प्रतिक्रिया देखील कळवा. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा VishayKa_Marathi आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.